नमस्कार मित्रांनो, मी सागर कासारे आपले स्वागत करतो दक्ष ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता सव्वीस जानेवारीपासून येण्याची माहिती शासनाने दिली आहे. याबाबत मोठी माहिती समोर येत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता आजपासून येण्यास सुरुवात झालेली आहे. काही पात्र महिलांच्या बँक खात्यात आज लाडकी बहीण योजनेचा सातव्या हप्त्याचे पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. त्यामुळे लवकरच सर्व पात्र महिलांना सव्वीस जानेवारीपर्यंत लाडक्या बहिणीचे पैसे जमा होणार आहेत. मागील महिन्यात शेवटच्या आठवड्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले होते. त्यानंतर आता या महिन्याच्या देखील शेवटच्या आठवड्यात हे पैसे जमा झालेले आहेत. आता मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे कसे चेक करायचे, आले की नाहीत? तुम्हाला बँकेतर्फे लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाल्याचा एस एम एस येईल किंवा तुम्ही बँकेचे बॅलन्स चेक करण्यासाठी फोन नंबर मिस कॉल देऊन बॅलन्स चेक करू शकता. तुम्ही ए टी एममध्ये जाऊन आपला बँक अकाउंट चेक करू शकता. तुम्ही बँकेत जाऊन पासबुकवर आपला अकाउंट चेक करू शकता. तुम्ही बँकेच्या एस एम एस अलर्ट नंबरवर बॅलन्स चेक करू शकता. मित्रांनो, आता लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार आहेत हे बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती शासनाने निवडणुकीदरम्यान घोषणा केली होती की सरकार स्थापन झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये हप्ता वाढवून एकवीसशे रुपये करू. याबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितले की मार्चमध्ये होणाऱ्या अर्थसंकल्पात याबाबत सकारात्मक विचार केला जाईल व त्यानंतर एकवीसशे रुपये देण्यास विचार करण्यात येईल. तर ही होती मित्रांनो आजची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.